In Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
कोणार्क कंपनीचे काही घंटागाडी चालक हे दारू पिऊन नशेत गाडी चालवत असल्याचे लोकांच्या निदर्शनास आले होते. याबाबत काही जागरूक नागरिकांनी घंटागाडीवरील वाहन चालकांची तक्रार ट्रॅफिक हवालदारांना केली होती. काही दिवसांपूर्वी वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक पोलिसांनी मच्छी मार्केट येथून एका घंटागाडी चालकाला थांबवून त्याची अल्कोहोल तपासणी केली असता ती पॉझिटिव्ह आली. त्यानुसार सदर वाहन चालकावर मोटार वाहन कायद्यांतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पालिकेचे आयुक्त अजीज शेख यांनी सांगितले की ठेकेदाराला घंटागाडी चालकावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच ठेकेदाराला देखील काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत, ज्यात कामावर असलेल्या माणसांची वेळोवेळी तपासणी करणे, ब्रेथ ॲनालायझर मशीनचा वापर करणे, तसेच क्रिमिनल रेकॉर्ड असलेल्या लोकांना कामावर रुजू न करणे अशा अनेक सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच पालिकेने ही सर्व कामे ठेकेदाराला दिली असल्याने कामात कोणत्याही प्रकारची अनुचित घटना दिसून आल्यास संबंधित ठेकेदारावर कारवाई होणार असल्याचे पालिका आयुक्त अजीज शेख यांनी स्पष्ट केले.
असा एक प्रकार निदर्शनात आलेला होता आणि त्यानुसार मी माझ्या अधिकाऱ्यांना याबाबत सक्त सूचना देऊन त्याच्यावरती कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहे. त्यानुसार त्या कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकण्याची सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहे. त्या व्यतिरिक्त जे ठेकेदार आहेत त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही सर्व कर्मचाऱ्यांचं वेळोवेळी ही तपासणी करून घ्यावी. जे ब्रेथ ॲनालायझर आपण म्हणतो त्या मशीननं तिची वेळोवेळी तपासणी करून घेण्यात यावी आणि ह्या कर्मचाऱ्यांना अशा व्यसनांपासून परावृत्त करण्यासाठी इतरसुद्धा त्यांनी उपाययोजना कराव्या, जसे काही लेक्चर्स असतात किंवा याबाबतचे काही उद्बोधक असे प्रकारचे काही कार्यक्रम असतात ज्यामधून त्या यांचा अवेअरनेस तयार होईल, अशा प्रकारचे कार्यक्रम घेण्याचं सुद्धा आम्ही त्यांना सूचित केलेलं आहे. त्यानुसार हा जो प्रकार घडलेला आहे त्याला महापालिकेनं सिरियसली घेतलेला आहे आणि यापुढे असे प्रकार घडणार नाही त्यासाठी आम्ही पूर्णपणे दक्ष आहोत.
असं घडल्यास तर नेमकं जबाबदार कोण राहणार?
नाही, असा प्रकार हा कॉन्ट्रॅक्टरचा हा कर्मचारी आहे आणि त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरची ही जबाबदारी आहे की त्यांनी त्यांच्याकडचा जो स्टाफ आहे तो योग्य प्रकारचा राहील, कुठे क्रिमिनल असणार नाही किंवा असे कोणत्याही व्यसनापासून दूर राहील, अशा प्रकारची दक्षता घेणं हे त्यांचं कर्तव्य आहे. आणि असे जर प्रकार पुढेही सापडले तर आम्ही त्या ठेकेदाराच्या विरोधात सुद्धा सक्त कारवाई करणार आहोत.